जळगावनी गावात अत्याधुनिक कॅम्प्युटराईज वे ब्रिज वजन काटा उद्घाटन सोहळा पार पडला. मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावात अत्याधुनिक वजन काटा सुरू करण्यात आला आहे. अनुसया कॅम्प्युटराईज वे ब्रीज या नावाने वजन काट्याचे उद्घाटन सोहळा पार पडला. जळगावनी गावात अत्याधुनिक कॅम्प्युटराईज वे ब्रीज उद्घाटन सोहळा पार पडला. मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावात अत्याधुनिक वजन काटा सुरू करण्यात आला आहे. अनुसया कॅम्प्युटराईज वे ब्रीज या नावाने वजन काट्याचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मालेगाव मनमाड महामार्गावर जळगावनी गावात अनुसया कॅम्प्युटराईज ब्रिजचे उद्घाटन धुमधडाक्यात करण्यात आले. मुंबई पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक अनिल वडकते, त्याचबरोबर जळगावनी गावचे सरपंच वडकते यांच्या हस्ते पूजन येऊन रेबिन कापण्यात आली. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर राजेंद्र पवार व रवींद्र साळुके यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शिवसेना उपजिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, त्याचबरोबर जळगावनी गावचे नागरिक यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. यावेळी शेतकरी तालुका अध्यक्ष सुरेश काळे, ग्रामविकास समिती अध्यक्ष बाबाजी मोरे यांच्या हस्ते पूजन करण्यात. जळगावनी गाव व पंचक्रोशीतील नागरिक उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहिले. या प्रसंगी आलेल्या सर्व नागरिकांनी, ग्रामस्थांनी अनुसया वे ब्रिजचे संचालक दिलीप करे यांना भरभरून भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अंबादास काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनुसया कॅम्प्युटराईज वे ब्रिजची घोडदौड सुरू झाल्याने सर्व स्तरातून काळे यांचे कामाचे कौतुक करण्यात आले. जळगावनी गावातील ग्रामस्थ, व्यावसायिक, त्याचबरोबर मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्याकडून स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर भविष्यातील वाटचालीस भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.
गाडीकडे चला.